kolhapur आत जाऊयात. आज 31 डिसेंबर आणि त्यात रविवार असल्यानं चिकन मटन मार्केटमध्ये खवय्यांनी मोठी गर्दी केली आहे. चिकन मटनाच्या दुकानाबाहेर अगदी सकाळपासूनच पुणेकरांच्या रांगा या लागलेल्या आहेत. तर कोल्हापूरकरांचाही आज नॉनव्हेजचा बेत असून फिश मार्केटमध्ये देखील मोठी गर्दी पाहायला मिळते. तर आज 31 डिसेंबर आणि त्यात रविवार असल्यामुळे आता चिकन मटन मार्केटमध्ये खवय्यांनी मोठी गर्दी केली आहे. चिकन मटनाच्या दुकानाबाहेर अगदी सकाळपासूनच पुणेकरांच्या देखील रांगा लागलेल्या आहेत. तर तिकडे kolhapurमध्ये कोल्हापूरकरांचाही आज नॉनव्हेजचा बेत असून फिश मार्केटमध्ये मोठी गर्दी झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. दरम्यान kolhapurातून याचा सविस्तर आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी रणजित माजगावकर यांनी.
आज 31 डिसेंबर आहे आणि हा साजरा करण्यासाठी कोल्हापूरकरांनी कोल्हापुरातल्या फिश मार्केट आणि मटण मार्केटमध्ये मोठी गर्दी केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. दर रविवारी सुट्टीच्या दिवशी तांबडा पांढरा रशाचा बेत आखणारे कोल्हापूरकर आता माशांकडे सुद्धा मोठ्या प्रमाणात वळल्याचं आपल्याला दिसतं. फिश मार्केटमध्ये, मटण मार्केटमध्ये नेहमीपेक्षा जास्त यंदा गर्दी आपल्याला पाहायला मिळते. नेहमीच्या दरांपेक्षा यंदाचा दर सुद्धा थोडा वाढलेला दिसतोय. आपण बघितलं की मोठ्या प्रमाणात फिश मार्केटमध्ये ही गर्दी झाल्याचं पाहायला मिळतं. तसंच मटण मार्केट असेल, चिकन खरेदी करण्याकडं कोल्हापूरकरांचा मोठा कल दिसतो. त्यामुळे एकूणच आजचा 31 डिसेंबर हा आनंदामध्ये उत्साहात साजरा व्हावा, तांबडा पांढऱ्यासह माशांसोबत सुद्धा साजरा व्हावा यासाठी कोल्हापूरकरांनी ही गर्दी केल्याचं पाहायला मिळतंय. Ranjit Majgaonkar, Saam TV, Kolhapur.